आरव बाबा, तुमचं हे काय चालू आहे कळेल का मला? सकाळी सकाळी फक्त परेड लावली आहात तुम्ही, त्यात मगाचपासून अक्षरशः एक किलो गाजर संपवली आहात ते वेगळं. एवढी गाजर एवढी गाजर तर ससाही खात नसेल. रॉकीने शेवटी वैतागत सोफ्यावर बसून घेतलं, कारण समोरच्या या कोवळ्या जीवाने पहाटेपासून त्याला अगदी भंडावून सोडलं होतं. बिचारा रॉकी आधीच एक भाई जमदग्नी बनून त्याच्या राशीत घुसलेला, ते काही कमी होतं का? त्यात या छोट्या देहालाही शांती नव्हती. नाही स्वतः शांत बसत होता आणि नाही दुसऱ्यांना बसू देत होता. रॉकी दादा, कसला कसला कुचका असशील रे तू, म्हणजे तुला माझे एक किलो गाजर खाल्लेलं दिसलं, पण मी मगाचपासून इथल्या इथे दहा किलोमीटर चाललो असेल ते दिसलंच नाही का? इथे माझा जीव जायला आलाय आणि ह्या माणसाला गाजराचं पडलंय. ते गाजर साठवून आता तुझ्या गावी पाठवणार होता का तू? आरवने चिडतच रॉकीला हातातला एक गाजर फेकून मारलाच होता की रॉकीने शिताफीने तो कॅच केला. आरवचं चिडलेलं रूप बघून त्याला खरं तर हसू येत होतं, पण हसायचं कसं ना? पण बाबा, तुम्ही इतके चालतच का आहात? रॉकीनेही आता आयतं गाजर भेटल्यावर त्याचा बाईट घेत आरवकडे बघितलं. म्हणजे ह्या माणसाला गाजर मिळावं म्हणून इतका खटाटोप चाललेला का ह्याचा? अरे बाबा, मग त्या लेकराकडून मागूनच घ्यायचं ना, त्याने तुला दिलं असतं. रॉकीदा, अरे टाइम टाइम बघ, आठ वाजून गेले तरी भाई आणि सिया अजून बाहेर नाही आले. भाई त्याच्या रुटीनला घेऊन किती पंक्च्युअल आहे हे तर तुला सांगायलाच नको. मग भाईने सियाला अजून हर्ट तर केलं नसेल ना, आणि ती बिचारी रडत बसली असेल. चल ना, आपण जाऊन बघून येऊ. आरवचा जीव सियाच्या काळजीने अगदीच कासावीस झालेला. त्याच्या भाईचा अतिचा राग आणि सियाचा हळवं मन दोन्ही भलीभाती जाणून होता तो, पण तरी ह्या सर्वात त्याला त्याच्या भाईच्या रागावर जरा जास्तच विश्वास होता वाटतं. म्हणूनच त्याला सियासाठी इतकी भीती वाटत होती ना. पण त्याने अग्नेयाच्या रूममध्ये जायचं बोलताच रॉकी तर तीन ताड उडालाच. म्हणजे हे ध्यान तर स्वतः झोपलेल्या वाघाच्या गुहेत जाण्याच्या गोष्टी बोलत होतं.
त्यात तो वाघ जखमी आहे म्हटल्यावर विषयच खोल, कारण अग्नेय एकटा असतानाही त्याला कोणाचा डिस्टर्बन्स आवडायचा नाही. मग आता सिया त्याच्यासोबत असताना एवढी मोठी रिस्क घेणं शक्यच नव्हतं. तो माणूस तर ह्यांना उभ्या उभ्या पेटवून टाकेल. बाबा, आधीच काल माझा फोन शहीद झालाय, त्यात आत्ता जर मी बॉसच्या रूमच्या अदगदही गेलेलं बॉसला समजलं तर मला शहीद व्हायला जास्त वेळ लागणार नाही. रॉकीच्या चेहऱ्यावरची ती मूर्तिमंत भीती बघून आरवने काहीशा रागातच त्याच्यावर नजर रोखली. हा माणूस त्याला मोरल सपोर्ट तर देत नव्हताच, पण घाबरवून सोडत होता ते वेगळं. दादा, तू इतकी वर्ष भाईसोबत राहूनही त्याच्या रागाला हँडल करू शकत नाहीस, ह्याचंच कधी कधी आश्चर्य वाटतं मला. आरवने आता वैतागून बसून घेतलं. चालून चालून दमलं वाटतं लेकरू. बाबा, मी तर मागचे काही वर्षच बॉस सोबत आहे, पण तुम्ही तर जन्माला आल्यापासून त्यांच्या सोबत आहात. असं बघायला गेलं तर तुम्ही माझ्यापेक्षा त्यांच्यासोबत जास्त टाइम स्पेंड केलाय. रॉकीने दात दाखवत आरवला टोमणा मारताच आरवने आणखीनच दात चावले. पण भाई घरी असतोच कुठे टाइम स्पेंड करायला. आणि दा, मला तर काही बोलूच नको यार, मला तुझ्यासारखं त्याच्या मनातलं नाही ओळखता येत. त्यात त्याचा राग म्हणजे कहरच. आरवच्या प्रश्नावर रॉकीचे ओठ किंचित रुंदावले. आरव बाबा, इतकी वर्ष बॉस बरोबर राहूनच त्यांच्या रागाच्या खूप वेगवेगळ्या बाजू पाहिल्यात मी, आणि म्हणूनच मी त्यांच्यापासून शक्य तितकं लांब राहणं पसंत करतो. रॉकीच्या उत्तरावर आरवने नकारार्थी मान हलवत उसासा सोडला. त्याला त्याच्या भाईचा राग माहीत असला तरी सियाची काळजीही स्वस्थ बसू देत नव्हती. बाबा, don't worry, boss सियावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतात. ते आता तिच्याशी असं काहीच वागणार नाहीत ज्याने ती हर्ट होईल. उलट या सहा वर्षात आज पहिल्यांदा मी बॉसला एका संडेला घरी पाहिलं असेल. सो त्या दोघांना त्यांचा टाइम स्पेंड करू द्या आणि तुम्हीही निवांत राहा. रॉकीने सांगितलेलं आरवला देखील पटलं. तसं त्याने तिथे सोफ्यावर आता मोकळं होत अंग पसरवून टाकलं.
हे कार्ट बाई कुठेही झोपू शकतं. रॉकी दादा, आत्ता तुझं ऐकून मी रिलॅक्स तर झालोय, पण तू मात्र अलर्ट राहा बरं. ते डोअर ओपन होईपर्यंत तू डोळ्यात तेल घालून त्यावर नजर ठेवून राहा. तोपर्यंत मी थोडा टाइम झोपून घेतो. आरवने रॉकीला ड्युटीला लावून डोळे बंद केले. ते बघून इथे रॉकीचं तोंड तर बघण्यासारखं झालं ना. म्हणजे हा माणूस त्याला वॉचमॅन समजून राहिला वाटतं. बाबा, तो अग्नेयचा राईट हँड आहे, त्याला थोडी तर इज्जत दे. बाहेर या दोघांच्या संभाषणाला फुल स्टॉप लागलंच होतं की इकडे अग्नेयच्या बेडरूम मध्ये आपल्या सिया राणी एकटक तिच्या राक्षसाला न्याहाळत होत्या. फक्त एका दिवसाच्या दुराव्याने तिला त्याला खूप वर्षाने बघितल्यासारखं वाटत होतं. त्याला किती बघू असं झालेलं तिला. त्याची झोपेतली ही शांत गंभीर मुद्रा तिच्या निवांत बसलेल्या भावनांना उठवत होती. त्याचे ते विशाल भाळ, धारधार नाक आणि त्याखालचे ते डाळिंबी ओठ बघून तर तिला त्याचा कालचा आवेग आठवला आणि आताही त्याच्या मिठीतलं तिचं शरीर प्रचंड थरथरलं. गाल तर झरझर गुलाबी झाले. उफ, त्याच्या प्रेमाची वाईट लेवल आठवूनही तिच्या सर्वांगावर शहारा येत होता. कोणीतरी तिच्या शरीरावर मोरपीस फिरवल्यासारखं तिला भासत होतं. त्याची किसच इतकी वाईट होती तर त्याच्या पुढचा आवेगाची तर ती कल्पनाही करू शकत नव्हती. फक्त विचारानेच तिचं पाणी पाणी होत होतं. पण तरी आता तिचं मनही त्याच्याशी समरूप व्हायला उतावीळ झालेलं. अगदी मनापासून त्याला समर्पित व्हायला तयार होती ती. पण जसं तिचं लक्ष त्याच्या छातीवरच्या बँडेजकडे गेलं तसं तिचं मन काटोकाट भरून आलं. हुंदका कंठाशी दाटून आला. तिला फक्त हर्ट केल्याची स्वतःला इतकी महाभयंकर शिक्षा दिलेली त्याने. ते बघून तो आपल्यावर किती प्रेम करतो ह्याची तर ती शब्दातही मांडणी करू शकत नव्हती. शेवटी न राहून तीच पुढे होत त्याच्या मिठीत शिरली. काल रात्रीपासून तो तिला असाच तर कवटाळून झोपलेला, पण आता ती परत मिठीत येताच त्याचीही तिच्या भोवतीची गुंफण घट्ट होऊन त्याच्या ओठांवर हलका हसू आलं.
What happened? त्याचा तो भारग्रस्त आवाज कानावर पडताच तिने उत्तराखेरीज त्याच्या मानेत चेहरा घुसळत नकारार्थी मान हलवली. तो तर तिच्या आधीच उठलेला. लवकर उठायची सवयच तर होती त्याला, पण तरी डोळे मिटून केव्हाचा तिचा स्पर्श आणि सुगंध अनुभवत शांत पडलेला तो. Then why are you upset now? त्याच्या मनाने तिच्याकडे न बघताही तिच्या चेहऱ्यावरची नाराजी टिपलेली बघून तिचा कंठ आणखीनच जड झाला. खरंच त्याच्या अबोल प्रेमासमोर आपल्या प्रेमाची तुलना होऊच शकत नाही याची मनोमन उपरती झाली तिला. अहो, तुम्ही तुम्ही परत असा स्वतःला त्रास करून घेतलात तर बघाच मग मी काय करते. सिया त्याच्या मिठीतच हळव्या स्वरात बोलताच इथे अग्नेयच्या मिटलेल्या डोळ्यातही आनंद पसरला. त्याला त्रासात बघून तिला किती वेदना होत आहेत हे स्पष्ट दिसत होतं त्याला. असं काय करणार माझी जाना त्याआधी मला कळेल का? अग्नेयने तिच्या केसात हात फिरवत अलगद डोळे उघडून तिच्या कपाळावर एका बाजूने ओठ टेकवले. आज खूप खुश होता तो, कारण त्याचं विश्व त्याच्या मिठीत जे विसावलेलं. मी मी पण मग मलाच त्रास करून घेईन. तिच्या या धमकीवर त्याला तर तिच्यावर खूपच प्रेम आलं. तिला त्रास झालेला तरी त्याला सहन होणार होता का? उलट तिला त्रास झाल्यावर तो जगाला आग लावून टाकायला नको म्हणजे झालं. अग्नेय तिला अजून छातीशी लावत तिला काही बोलायला जाणार, तोच त्याचं लक्ष भिंतीवरच्या त्या भल्या मोठ्या घड्याळाकडे गेलं आणि इथे अग्नेयच्या भुवया उंचावल्या ना. क्षणभर तर त्याला ते खरंच वाटेना, पण तिच्या चुळबुळीने तो वास्तवात आला. शिट जाना बच्चा, it's it's too late. मला ऑफिसला जायला उशीर झालाय. अग्नेयला स्वतःच्या केअरलेसपणाचा रागच आला. तो तिला पटकन लगबगीत मागे करायला जाणार तोच ती त्याला अजूनच चिकटली. जाना, आधीच उशीर झाल्यामुळे गडबडलेलं त्याचं मन तिच्या या कृतीवरच अजूनच भांबावलं. अहो, आज आज तुम्ही कुठेच नाही जाणार. सियाने मागे होत काहीच रागातच त्याच्या डोळ्यात बघितलं. तशी त्याची ही भेदक नजर येऊन तिच्या नजरेला भिडली.
सकाळी सकाळी तिची निरागस सुंदरता बघून काही क्षण तर तो अगदी स्टीफ झाला. त्याच्या पाखराचं हे झोपाळलेलं रूपही त्याच्या हृदयात घर करून गेलेलं. तिचे ते बोलके डोळे ज्या प्रेमाने त्याच्याकडे रागात बघत होते ते बघून तर त्याला तिलाच खाऊन टाकूस झालं. पण आत्ता टाइम बघता भावना आवराव्या लागणार होत्या. जाना राजा, I have to go, lots of work are already pending. त्याची ही जायची इच्छा नसली तरी तिच्या प्रेमाच्या मोहात अडकून आत्ता अग्नेयाला चालणार नव्हतं. एका एम्पायरचा मालक होता तो, मग त्याने आराम करून कसं चालणार होतं ना? अहो, आधी तुमची हालत बघा, त्यात ही तुम्हाला काम करायचंच आहे का? एक दिवस तुम्ही घरी थांबल्यावर ऑफिसमध्ये कुठलं वादळ नाही येणार. उलट त्याच वादळाला मी घरी थांबवून घेतेय म्हटल्यावर ऑफिसमधले एक दिवस तरी मोकळा श्वास घेतील. सियाच्या या मुद्दाम डिवचणाऱ्या बोलण्यावर अग्नेयने कपाळ आकसून तिच्या कमरेत हात घालून तिला आणखीनच जवळ ओढलं. तसा तिचा चेहरा अगदीच त्याच्या चेहऱ्याजवळ आला. अहो, त्याच्या या अचानक बदललेल्या पावित्र्यावर तीही थोडी बावरली, कारण त्याचा चेहरा तिच्या इतक्या जवळ आलेला की त्याचे ते तप्त श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर प्रकर्षाने जाणवत होते. त्यामुळे तर तिचं हृदय धडधडू लागलेलं. मी मी वादळ, रिअली? त्याने तिच्या कपाळाला कपाळ लावत थोडं चिडतच तिच्या डोळ्यात पाहिलं. तशी त्याच्या गरम श्वासांनी पुन्हा एकदा शहारलीच ती. पण त्याच्या चेहऱ्यावरचे ते चिडके भाव अगदीच गोड वाटले तिला. हो, तुम्ही एक चालतं फिरतं वादळच तर आहात, जे त्याच्या रागात समोरच्यावर अजिबात दया करत नाही. राग तर ह्या नाकावरच बसलेला असतो. पण हो, हे हे वादळ कितीही रागीट आणि खडूस असलं तरी ते फक्त माझं आहे, त्याच्यावर फक्त माझा हक्क आहे. सियाही त्याच्या नजरेत खोलवर तिची नजर रोखत मुद्दाम त्याच्या ओठांच्या बाजूला ओठ टेकवत बोलली. पण तिच्या इवल्याशा कृतीवरही इथे अग्नेयाचं शरीर विजेचा झटका लागावा तसं होरपळून निघालं आणि त्याची तिच्या कमरेवरची पकड अगदीच घट्ट झाली. त्याची तिला वेदनाही जाणवली, पण त्या वेदनेतही तिच्या ओठांवर हसू आलं.
जाना, तू तू मला परत पेटवत आहेस हा? मी आधीच वॉर्न करतोय, ह्यावेळी माझा आवेग जास्त डीप असेल. त्याच्या इतक्या स्पष्ट बोलण्याने लाजलीच ती. काहीच आडपडदा नव्हता त्याच्या बोलण्यात. त्याचं बोलणंही त्याच्या प्रेमासारखं पारदर्शक होतं. तिने हळूच डोळे उघडून त्याच्याकडे बघितलं तर तो तिच्या कपाळाला टेकूनच डोळे मिटून मोठे मोठे श्वास घेत स्वतःला सावरत होता. काही झालं तरी तिला आत्ता परत त्रास द्यायचा नव्हता त्याला. तिच्या ओठांचा तो लाल चुटक रंग त्याला त्याच्या रात्रीच्या आवेगाला दाखवायला पुरेसा होता. म्हणूनच तर भावना मारून गप्प बसलेला ना तो. पण आता तीच त्याच्या त्या आवेगासाठी अगदीच व्याकुळ झालेली. त्याची ती तापून लाल भडक झालेली कानशिले बघून तो किती त्याच्या भावना आवरतोय हे तिलाही स्पष्ट दिसत होतं. त्यात त्याच्या त्या रागट ओठांना बघून तिलाच तिच्या भावना आवरता येत नव्हत्या. शेवटी हरली होती ती त्याच्या पुढे. आणि तिनेच मग एक दीर्घ श्वास भरत त्याच्या केसात हात घट्ट करत त्याचा चेहरा वर केला. जाना, डोंट. तो आत्ता चांगलाच तापला होता, पण अजूनही तिचा विचार करून अडवत होता तो स्वतःला. अहो प्लीज. पण हे शब्द बोलतानाही तिचा त्याच्या ओठांना हलका स्पर्श झाला आणि बस, परत त्या अधरांचं पूर्ण आवेगाने मिलन झालं. मर्यादा राखून फक्त तिच्या ओठांपर्यंत सीमित असणारं त्याचं प्रेम तिच्या श्वासांना फुलवायला पुरेसं होतं. पण आता त्याचे ओठ जसे तिच्या गळ्यावर आणि मानेवर फिरू लागले तशा तिच्या हुंकारांनी ती रूम गुंजून उठली. पण तरी त्याच्या लिमिट्स त्याला माहीत होत्या. अरे ए भुरट्या, गुडघ्यात असलेली ती थोडीफार अक्कलही विकलास का तू? आरवचा नुकताच डोळा लागलाच होता की अचानक आलेल्या आजीच्या आवाजाने त्याचे डोळे इतक्या काय खाडकन उघडले गेले की बाहेर पडता पडता राहिले असतील. त्याने पहिलं चमकून समोर बसलेल्या रॉकीकडे पाहिलं. तो तोही डोळे फाडून त्यालाच बघत होता. रॉकी दादा, गाजरमध्ये काहीतरी गडबड होती वाटतं. इथे लोकांना दारू चढते ऐकलेली, पण मला तर राव गाजर चढली. मला मला इथे आजीचा आवाज येतोय.
आरवच्या बोलण्यावर रॉकीने आवंडा गिळला. या मुलाला माती खायला इतकी आवडते का की ह्याची अक्कलही त्या माती खाली दबून गेलीये. रॉकीने मनातच बडबडत घाबरलेल्या नजरेने आरवला मागे बघायला खुणवलं. तशी आरवने मान फिरवली, पण पुढच्या सेकंदाला तो दचकून गडबडून सोफ्यावरून खाली पडला. पण आपण समोर जे पाहतोय त्याच्यावर त्याचा अजूनही विश्वास बसत नव्हता. दादा, अरे फक्त आजीच्या आवाजाचे नाही तर तिच्या दिसण्याचेही भास होत आहेत मला. एक दिवस, फक्त एक दिवस तिचा हा चेटकिनीसारखा चेहरा दिसणार नाही म्हणून मी किती खुश झालेलो यार. पण हिचा भासही मला सुखाने जगू देईना. आरवने बोलायला उशीर की भुरट्या, थोबाड आण तुझं इकडे, फोडूनच टाकते. तुझी आई चेटकीन असेल, तुझी हिंमत कशी झाली मला चेटकीन बोलायची? थांब थांब दाखवतेस तुला. आजी तावा तावाने पुढे येताच तिच्या मागे उभी नित्याही आरवच्या नजरेत पडली आणि हा भास नाही कळताच आरव उडालाच. त्याने दात ओठ खात रॉकीकडे पाहिलं. त्यानेही आपल्याला सांगू नये म्हणून त्याच्यावरही चिडलाच तो. पण रॉकीने मी तुम्हाला खुणवून सांगायचा प्रयत्न केला, मग तुम्हाला समजलं नाही त्यात माझी काय चूक? या आविर्भावात खांदे उडवले. आजी म्हणजे हा भास नाही आहे, तू खरंच इथे आहेस. पण तू तू इथे का आहेस? आता ह्या बंगल्यालाही माझा बंगला माझा बंगला करत छातीवर घेऊन बसणार का? आरव आता त्या दोघींना इथे बघून चांगलाच वैतागला. ए चुप रे भुरट्या, तसंही जे माझ्या नातवाचं आहे ते आधी माझंच तर आहे. पण तू कशाला सकाळी सकाळी इतका घसा फाडतोय? आजीही त्याच्यावर चिडून सोफ्यावर येऊन बसली. पण नित्या मात्र आरवच्या वैतागलेल्या एक्सप्रेशनला संशयाने बघत तिथेच उभी होती. तू आता बसण्याचा मुहूर्त बघणार का? तिची ही संशयी नजर बघून आरवने तिच्यावर नजर रोखली. मला नाही बसायचं. नित्याने नाक फुगवून चेहरा फिरवला. तसं इथे आरवच्या आठ्या आणखीनच गडद झाल्या ना. का या सोफ्याला काटे लागलेत का? की आत्ताही कोणाच्या गाडीतच बसायची हौस आलीये तुला? आरवच्या या टोमण्यावर नित्याने नकारार्थी मान हलवत ती येऊन रॉकीच्या बाजूला बसली.
तसे परत आरव बाबा चिडले ना, माझ्या बाजूला हा पूर्ण रिकामा सोफा दिसलाच नसेल ना हिला? आरव मनातच नित्यावर चरफडतच होता की ते आजीने त्याच्या डोक्यावर बॉम्बच फोडला. भुरट्या, अग्नी कुठे आहे? मला त्यानेच बोलवलं म्हणून आलीये मी. इथे आजीने बोलायला उशीर की आरवचे डोळेच मोठे झाले, कारण अग्नेय आणि सिया आजीने मनाई करूनही एकाच रूम मध्ये होते ना. मग काय वाटतं तुम्हाला, आरव ही सिच्युएशन सांभाळू शकेल का? की इथेही आपले अग्नी स्वतःच उघड उघड सियाला घेऊन बाहेर येतील? यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि खूप साऱ्या लाईक देऊन खूप साऱ्या लोकांना शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.